मी एक चौरंग घेतलेला आहे. चौरंगाचा मापाचा एक कापड कापून घेतलेला आहे. यावर आपण छान असं छोटंसं आसन बनवूया. आता हा मी चौकोन घेतलेला आहे, याला मी फोल्ड करून घेत आहे. फोल्ड करून आपण शिवून घेणार आहोत. स्क्वेअरमध्ये आपण हा फोल्ड करून घेतला आहे. गोल्डन कलरची लेस घेत आहे. गोल्डन कलरची लेस घेतली आहे. ती जो कॉर्नर आहे त्यावर आपण शिलाई टाकून घेत आहोत. आपण ही जी पट्टी आहे या हिला अशी फोल्ड करायची आहे. असं फोल्ड करून इथं प्रेस करायचे आहे. परत हिला आपण त्रिकोणी करून असं लावूया. त्रिकोणी शेपमध्ये घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. चौफेर करून घ्यायचं आहे. इथं आपण कट करूया. ही जी लेस आहे हिला फोल्ड करून घेतली आहे. पण ही इथं पहिली शिलाई इथं दिली आहे, दुसरी इकडे देऊया. हा जो त्रिकोण आहे यावर आपण शिलाई करून घेणार आहोत. आता पूर्ण आपण चौफेर अशी शिलाई करून घेऊया. चौकोनी रुमालला लेस लावून घेतली आहे. माझ्याकडे आता ही लेस पडली आहे, तर आपण हिचा वापर करून घेणार आहोत. तर पूर्ण असं लेस लावून घेणार आहोत. यावर आपण आता शिलाई टाकून घेणार आहोत. असंही मी लेस लावून घेतलेली आहे. सुंदर आपला हा रुमाल तयार झाला आहे. हा जो कोन आहे त्यामध्ये सुई ओळून घेणार आहोत. असं गाठ मारून घ्यायची आहे. हे मणी घेतले आहेत. मणी आपण सुईमध्ये टाकून घेऊया. व्हाईट मणी आहे आणि गोल्डन मणी आहेत. आणि हा जो गोल्डन मणी आहे या गोल्डन मणीमध्ये आपण दोरा टाकूया. हे सरळ आपल्याला असं ओळून घ्यायचं आहे. इथं आपण गाठ मारून घेणार आहोत. जे आपलं चौरंगावरचं आसन आहे त्यामध्ये मी लटकन लावून घेतलेलं आहे. बाजूने हे जे लटकन आहे ते दिलेले आहेत. चारी बाजूने चौरंग घेतला आहे, त्यावर आपण हे आसन टाकूया. बघा, चौरंगावर हे आसन टाकलं आहे. अशा प्रकारे हे जे लटकन आहे ते छान आजूबाजूला छान दिसत आहे. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे लटकन आसन बनवतो त्या ठिकाणी लावू शकतो. खूपच सुंदर वाटतं.